तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बुलढाण्यात शेतकरी दाम्पत्याची आत्महत्या, रोहित पवार यांची भेट. बुलढाणा, चिखली तालुका. बुलढाण्यातील चिखली तालुक्यातल्या भरोसा गावात काही दिवसांपूर्वी घडलेल्या शेतकरी पतीपत्नीच्या आत्महत्येने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. आर्थिक अडचणींच्या गर्तेत अडकलेल्या या कुटुंबावर शोककळा पसरली आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर आमदार रोहित पवार यांनी या कुटुंबाची भेट घेऊन त्यांच्या दुःखात सहभागी होत सांत्वन केलं. त्यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी गणेश थोटे व त्यांच्या पत्नीच्या कुटुंबियांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. राज्यभरातील शेतकरी आत्महत्यांकडे लक्ष वेधत टीका.
थोपटे परिवाराला आज आम्ही सगळ्यांनी मिळून भेट दिली. काही दिवसांपूर्वी अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्खा देश जेव्हा ही बाई बातमी पुढे आली आत्महत्याची, तेव्हा पुरा देश हादरला होता. पती पत्नी मिळून आपल्या आयुष्याची आयुष्याचा प्रवास त्यांनी एकत्रित आत्महत्या करून संपवला. आज परिवाराशी बोलत असताना अनेक अडचणी परिवाराने सांगितल्या. शेतामध्ये जे सोयाबीनचं पीक होतं, हुमणी आळीमुळे ते पीक हातामध्ये येणार नव्हतं यंदा. ती अडचण कुठंतरी समजून घेतली पाहिजे. आम्ही विरोधात असलो तरी आमच्या परीने आम्ही बँकेशी बोललो, बँकेच्या अधिकाऱ्याला मदत करतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. तीन लाख वीस हजाराचं जे कर्ज होतं.
रोहित पवार यांनी या भेटीदरम्यान शेतकरी आत्महत्या ही केवळ वैयक्तिक घटना नसून ही राज्यव्यापी गंभीर समस्या असल्याचं स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की शासनाने केवळ आकडेवारी जाहीर करून समाधान मानू नये, तर थेट मदत व धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. शेतकरी कुटुंबाच्या भेटीदरम्यान रोहित पवार यांनी विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधून तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याचा आग्रह धरला. आत्महत्या केलेल्या कुटुंबाला शासकीय योजना आणि लाभ त्वरित मिळावेत यासाठी प्रयत्न केले जातील, असं त्यांनी आश्वस्त केलं. सरकारवर टीका, धोरण बदलाची गरज. राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या घडत असतानाही शासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं रोहित पवार यांनी ठामपणे सांगितलं. शेतकऱ्यांचे कर्ज, उत्पादन खर्च, बाजारभाव, विमा योजनांतील अपयश याकडे सरकार गांभीर्याने पाहत नाही, हे दुर्दैवी आहे. शेतकरी हा देशाचा आधार आहे.
जर तोच असुरक्षित असेल तर आपल्या अर्थव्यवस्थेची वाटचाल संकटात सापडेल, असे ते म्हणाले. त्यांनी पुढे सांगितले की फक्त भरघोस घोषणा करून शेतकऱ्यांची समस्या सुटत नाही, तर जमिनीवर उतरणाऱ्या योजनांची अंमलबजावणी गरजेची आहे. शेती संकटावर ठोस उपायांची मागणी. रोहित पवार यांनी ही शोकांतिक घटना म्हणजे शासनाच्या अपयशाचे उदाहरण असल्याचे सांगून तात्काळ धोरणात्मक उपाय योजण्याची गरज अधोरेखित केली. त्यांनी शेतकऱ्यांसाठी विशेष सल्लागार समित्या, तात्पुरत्या कर्जमाफ्या आणि मनोबल वाढवणाऱ्या योजनांची गरज व्यक्त केली. या भेटीद्वारे त्यांनी सामाजिक जबाबदारीचे भान ठेवत केवळ सांत्वन नव्हे तर संघर्षाचे आश्वासनही दिले. शेतकरी आत्महत्येचा प्रश्न हा फक्त कर्जाचा नसून व्यवस्थेतील तुटवड्याचा आहे, हे त्यांचं ठाम मत आहे.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.